विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शेकडेवारी या घटकाची माहिती घेऊया. शेकडेवारी म्हणजे दिलेल्या उदाहरणाला किंवा संख्येला आपण शंभर ने गुणतो आणि त्याची शेकडेवारीमध्ये आपण रूपांतर करतो. म्हणजे शंभरने गुणून ज्या दिलेल्या उदाहरणाचं आपण रूपांतरण करत असतो टक्केवारीमध्ये, त्याला आपण शेकडेवारी असं म्हणतो. आणि त्याच संदर्भातले असलेले काही नमुना प्रश्न आपण बघूया. पहिला आहे, चारशे ग्रॅम हे दोन किलोग्रॅमच्या किती टक्के आहेत? एक दहा टक्के, दोन वीस टक्के, तीन पंचवीस टक्के, चार चाळीस टक्के. तर आपल्याला पाहायचंय की चारशे ग्रॅम हे दोन किलोग्रॅम म्हणजेच दोन हजार ग्रॅम च्या किती टक्के आहेत गुणिले शंभर. तर आपण दोन तीन तीन एक बे बे पंचे दहा, चार गुणिले पाच म्हणजे वीस टक्के. म्हणजेच चारशे ग्रॅम हे दोन किलोग्रॅमच्या म्हणजेच दोन हजार ग्रॅमच्या किती टक्के आहेत? तर ते आहेत वीस टक्के. त्यानंतर दुसरं आहे, तीनशे रुपयांच्या पस्तीस टक्केपेक्षा एकशे पन्नास रुपयांचे साठ टक्के कितीने कमी आहेत? तर आधी आपल्याला तीनशे रुपये त्याचे पर्याय आहेत, एक एकशे पाच रुपये, दोन नव्वद रुपये, तीन पंचवीस रुपये, चार पंधरा रुपये. तर तीनशे रुपयाचे पस्तीस टक्के, तीनशे गुणिले पस्तीस भागिले शंभर, दोन्ही शून्य आपण कट केले तर ते होतं एकशे पाच. आणि आपल्याला काढायचे दुसरं एकशे पन्नास रुपयाचे साठ टक्के, हे झाले नव्वद रुपये. आणि कितीने कमी आहेत म्हणजे एकशे पाच वजा नव्वद जर केले तर ते येत आहेत पंधरा रुपये. म्हणून पर्याय क्रमांक चार हा या ठिकाणी बरोबर आहे की तीनशे रुपयांच्या पस्तीस टक्केपेक्षा एकशे पन्नास रुपयाचे साठ टक्के कितीने कमी आहेत ते पंधराने एकशे पाच वजा नव्वद म्हणजे पंधरा रुपयाने ते कमी आहे. प्रश्न तिसरा आहे, पन्नासचे पन्नास टक्के भागिले पंचवीसचे वीस टक्के बरोबर किती? आता पन्नासचे पन्नास टक्के तर ते येत आहे पंचवीस. आणि दुसरं आहे पंचवीसचे वीस टक्के, तर ते येत आहेत पाच. म्हणजे पंचवीस भागिले पाच, पाच एक पाच, पाच पाच पंचवीस, म्हणजे या ठिकाणी पाच हे उत्तर येत आहे. म्हणून पर्याय क्रमांक तीन मध्ये पाच हे उत्तर दिसून येत आहे. म्हणजेच पन्नासचे पन्नास टक्के भागिले पंचवीसचे वीस टक्के म्हणजे पंचवीस भागिले पाच, तर त्याचं उत्तर पाच आहे. प्रश्न चौथा आहे, साखरेची किंमत तीस रुपये प्रति किलो वरून पस्तीस रुपये प्रति किलो झाली आहे, तर साखरेची किंमत शेकडा किती टक्के वाढली? एक सोळा टक्के, पर्याय दोन वीस टक्के, तीन पंधरा पूर्णांक एकशे तीन, चार सोळा पूर्णांक दोनशे तीन. तर यामध्ये तीस रुपयावरून पस्तीस झाले, म्हणजेच पाच रुपये इथं फरक किंवा फरक किंवा त्याला वाढ म्हणता येईल, वाढ झाली. म्हणजेच तीस रुपयाला जर पाच रुपये, तीस रुपयाला जर पाच रुपये वाढले तर शंभर रुपयाला किती? म्हणून शंभर बरोबर आपण एक्स धरलेला आहे, म्हणून इथं एक्स बरोबर शंभर गुणिले पाच भागिले तीस. पाच तीस. तर इथं आपल्याला तीस आलेले आहे, पाच सक तीस म्हणजे शंभर भागिले तीस, तर शंभर भागिले इथं सहा. मग याचं पुन्हा आपण छोट्या याच्यामध्ये जर रूपांतर केलं तर पन्नास छेद तीन. या याला आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये पन्नास छेद तीन इथे कुठेच उत्तर नाही, तर त्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये जेव्हा आपण रूपांतरित करू तर सोळा त्रिक अठ्ठेचाळीस आणि उरलेले दोन असे झाले सोळा पूर्णांक दोनशे तीन. म्हणून पर्याय क्रमांक चार या ठिकाणी बरोबर. म्हणजेच साखरेची किंमत तीस रुपये होती, ती पस्तीस झाली, पाच रुपयाचा फरक आला. म्हणजे तीस रुपयाला जर पाच रुपये वाढले तर शंभरला किती? आणि त्याचा आपण संक्षिप्त स्वरूप दिलं आणि संक्षिप्त स्वरूप दिल्यानंतर ते उत्तर आलं सोळा पूर्णांक दोन छेद तीन. आणि सो इथं शंभर छेद सहा आलं होतं, त्याला पुन्हा आपण पन्नास छेद तीन आणि त्याचं पुन्हा संक्षिप्त स्वरूप पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये सोळा पूर्णांक दोन छेद तीन येत आहे. तर अशा पद्धतीने आपण शेकडेवारी या घटकामध्ये शेकडेवारीवर आधारित नमुना उदाहरणांची माहिती घेतली. धन्यवाद.